बुलढाण्याचे सह पालकमंत्री संजय सावरकरे हे जिल्ह्यातील विविध विभागांचा आढावा घेणार. मंत्री संजय सावरकरे यांच्याकडील भंडारा जिल्ह्यातील पालकमंत्रीपदाची जबाबदारी काढून घेतल्यानंतर त्यांच्याकडे बुलढाण्याचे सह पालकमंत्रीपद देण्यात आले होते. आज मंत्री संजय सावरकरे हे प्रथमच जिल्हा दौऱ्यावर असून मुख्यमंत्री समृद्धी ग्राम अभियान आणि भारतीय जनता पार्टीचा सेवा पंधरवाडा आयोजित करण्यात आला होता. विविध विभागांचा आढावा ते आज घेणार आहेत. जिल्ह्यातील विविध प्रकल्पाची माहिती घेऊन मदत करण्याची प्रतिक्रिया संजय सावरकरे यांनी दिली आहे. तर यावेळी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत. त्यावर बोलताना मंत्री सावरकरे म्हणाले की, काही फरक पडत नाही. आमचा पक्ष व महायुती मजबूत आहे. कोणीही येऊ द्या, अशी प्रतिक्रिया संजय सावरकरे यांनी दिली आहे.
कशा संदर्भात नेमका आढावा घेणार आहात?
आमचा सेवा पंधरवाडा होता. मुख्यमंत्री समृद्ध ग्राम अभियान आणि सेवा पंधरवाडा पक्षाचा, अशा दोन गोष्टी होत्या. आणि आता शासकीय आढावा आहे, जे माननीय मुख्यमंत्र्यांनी जे जे प्रोजेक्ट इथे डिक्लेअर केलेले आहे त्याचा आढावा घेणे, आदरणीय पालकमंत्र्यांनी जर काही सूचना दिलेल्या असेल तर त्या गोष्टीचा आढावा घेणे आणि काही लोकांची काही समस्या असेल तर त्याच्या बाबतीतली माहिती घेणे.
सर, दिवंगत भाऊसाहेब फुंडकर आहेत, त्यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प होता जिल्ह्यामधला टेक्स्टाईल पार्कचा, तोही अजून थंड बसला आहे. त्या संदर्भात काही आपण पाठपुरावा करणार आहात?
माझ्याकडे त्याच्या बाबतीतलं काहीच आलं नाही, पण काही अडचणी असतील तर मी स्वतःच टेक्स्टाईल मिनिस्टर त्या सगळ्या सोडवण्याचा प्रयत्न करेन.
साहेब, ते प्रवीण गायकवाड म्हणतात की
मी
जिल्ह्यामध्ये 4 सूतगिरण्या होत्या, त्या चारही गेल्या अनेक वर्षापासून बंद आहेत.
राज्य
त्याचा पुनरुज्जीवनासाठी काही प्रयत्न करणार आहात का?
कोण करणारा असेल त्याने फक्त माझ्याकडे यावं, त्याला सगळी मदत करून दिली.
मराठा GR संदर्भात छगन भुजबळ सरकारला अडचणीत आणतात असं मनोज जरांगे पाटील म्हणतात.
ते वरच्या लेवलचे प्रश्न आहे.
साहेब, ते प्रवीण गायकवाड म्हणतात की राज्य असुरक्षित झालेलं राज्य हे राहण्यासाठी योग्य नाही राहिलेलं.
आमचे मुख्यमंत्री सक्षम अगदी,
सर, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, त्याच्यामुळे काही राजकारणातले काही समीकरण बदलतील?
काय फरक नाही, काय नाही, काय नाही. आमचा पक्ष मजबूत आहे, आमची माहिती मजबूत आहे, कोणी येऊ द्या.